मी तुम्हाला सांगते, परवा दिवशी मी सोनं खरेदी केलं, त्या दिवशी आमचे 11,000 रुपये हॉलमार्क, मेकिंग चार्जेस, GST या सगळ्यामध्ये. सर्वांचं पुन्हा एकदा या चॅनलवरती खूप खूप स्वागत. आणि आज आपण बोलणार आहोत सोनं घेण्याआधी अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला लक्षात असायला हव्यात. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोन्यावरती हॉलमार्क असणं गरजेचं आहे. जसं की सगळ्यांना माहिती आहे, 2023पासून गव्हर्मेंटने प्रत्येक ज्वेलरीवरती सोन्याचा हॉलमार्क हा कंपल्सरी केलेला आहे. तो अल्फा न्यूमरिकल असतो, म्हणजे त्याच्यामध्ये काही ABC सारखे जे अल्फाबेट्स आहेत ते असतात आणि आकडे 1 2 3 4 असे आकडे असतात. ते दोन्हीचा कंबाईन करून 6 अंकी हा कोड असतो. दुसरी गोष्ट म्हणजे सोन्याची शुद्धता, प्युरिटी. 22 कॅरेटचं, 24 कॅरेटचं सोनं, 18 कॅरेटचं सोनं, नक्की याच्यामध्ये फरक काय? तर 18 कॅरेटचं सोनं असतं ना, त्याच्यामध्ये 75% सोनं आणि बाकीचे इतर धातू असतात 25% उरलेले. 22 कॅरेटचं सोनं हे 91.6% शुद्ध असतं आणि बाकीचं उरलेलं 8.4% जे आहे ते त्याच्यामध्ये बाकीचे धातू असतात. आता राहिला 24 कॅरेटचा सोन्याचा प्रश्न, तर त्यामध्ये 99.9% सोनं असतं, त्यामुळे हे सगळ्यात जास्त प्युअर मानलं जातं. पण जे आपले दागिने वगैरे असतात ते जनरली 22 कॅरेटमध्येच असतात. आता पुढची गोष्ट म्हणजे यदा कदाचित जर सोनं मोडायची आपल्यावरती वेळ आली तर किती टक्के परतावा आपल्याला त्याच्यावरती मिळणार आहे किंवा किती टक्के कपात ज्वेलर्स करू शकतात त्याच्यामध्ये, तर तो जो डिफरन्स आहे तो 2 ते 4 टक्क्याचा असतो. बाकी सगळ्या ज्वेलर्सचे तसं म्हणलं तर टर्म्स अँड कंडिशन्स वेगळे आहेत. जेव्हा तुम्ही ज्वेलरी त्यांना रिटर्न करता, जर तुम्हाला कॅशमध्ये पाहिजे असेल लगेच, म्हणजे तुम्हाला सोनं दिलं आणि कॅशमध्ये पैसे पाहिजे असतील तर 2 ते 4-5 टक्क्यापर्यंत कपात ते करू शकतात सोन्यामध्ये, जो त्या दिवशीचा भाव असेल त्याच्यानुसार. आणखीन एक गोष्ट म्हणजे जे आपल्याकडून पैसे घेतले जातात सोने खरेदी केल्यानंतर, तर त्याच्यामध्ये मेकिंग चार्जेस, CGST, SGST, परत जे सोन्याचा ॲक्च्युअल भाव आहे त्याच्यानुसार किती ग्रॅम तुम्ही सोनं घेतलं आहे ते, आणखीन हॉलमार्कचे चार्जेस, असं सगळं इन्क्लूड करून जे आहे ते सोन्याचे तुमच्याकडून पैसे घेतले जातात. त्यामुळे जर तुम्ही सोने खरेदी करायला चालले असाल तर जर तुमचं बजेट 4 ग्रॅम सोनं घेण्याचं आहे तर तुम्हाला 5 ग्रॅमचे सोन्याचं बजेट तुमचं ठेवावं लागेल, तेव्हा कुठे तुम्ही 4-4.5 ग्रॅम खरेदी करू. मी तुम्हाला सांगते, परवा दिवशी मी सोनं खरेदी केलं, त्या दिवशी आमचे 11,000 रुपये हॉलमार्क, मेकिंग चार्जेस, GST या सगळ्यामध्ये गेले. आणि त्याच्यानंतर 11,000 मायनस केल्यानंतर जे बाकीची की उर्वरित किंमत राहिली त्याच्यामधून जे सोनं आहे ते ॲक्च्युअल आपल्याला मिळतं. त्यामुळे बजेट थोडंसं तुम्हाला इथे वाढवायला लागू शकतं. आणि जनरली जी तुम्हाला डिझाईन पसंत पडलेली आहे, भले ती थोडीशी बजेटच्या बाहेर असेल, ती जी पसंत पडलेली डिझाईन आहे तीच शक्यतो तुम्ही घेतली तर बरं होईल. म्हणजे किमान तुम्ही आनंदाने घरी याल आणि तुम्हाला लाँग टर्मसाठी ते वापरता येईल, अशाच दृष्टीने तुम्ही ते सोनं शक्यतो घ्यावं. जर तुम्हाला सोन्याचा रेट आपल्या भारतामध्ये कसा ठरतो हे जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण जो उद्याचा रेट असणार आहे सोन्याचा तो आपण आजच प्रेडिक्ट करू शकतो. कारण जे मार्केट आहे, म्हणजे आपल्याकडे जो सोन्याचा रेट आहे तो डिपेंड कशावर करतो की बाबा बाकीच्या जे ग्लोबल पूर्ण मार्केट आहे, इंटरनॅशनल मार्केट आहे, त्याच्यामध्ये सोन्याचा उतार चढाव कसा चालू आहे, किती हजार डॉलरवरती सोनं जे आहे ते ट्रेड करते, त्याच्यानुसार आपल्या भारतातला रुपयांमध्ये भाव ठरतो. तर तुम्ही इथे काही पैसे वाचवू शकता. जसं की आता आम्ही सोनं खरेदी केलं सोमवारी, बरोबर? आम्हाला माहीत होतं की सोमवारी सकाळी जे आहे ते सोन्याचा भाव जवळजवळ $1000 वाढला होता, म्हणून आम्ही त्या दिवशी सोनं घ्यायची गडबड केली. दुसऱ्या दिवशी जर गेलो असतो तर आणखीन 300-400 रुपये प्रत्येक ग्रॅम मागं वाढले असते. तर तुम्हाला हे सगळं जर जाणून घ्यायचं असेल, याची कॅल्क्युलेशन जाणून घ्यायची असेल तर मी त्याचा सेपरेट व्हिडिओ नक्की बनवेन. मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक करायला व्हिडिओला विसरू नका, कारण हा व्हिडिओ जवळजवळ चौथा टेक आहे. धन्यवाद.